एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो. का काय चांगलं गेलं ना? एक हजार एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
विंचूर विंचूर
विंचूर गवळी दळवी लासलगाव जवळचं.
लासलगाव बसलं.
एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. अशा प्रकारची जाड मोठी साईज मिक्स आहे मित्रांनो. बीट एक गेलेलं आहे दीड हजार रुपये क्विंटल. दीड हजार माल.
साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, पाटील.
दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सुपर. माऊली तुमचं आहे? दोन हजार. चांगलं गेलं. दोन हजार रुपये. दोन हजार रुपये भाऊनी घेतलं का? धन्यवाद. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बीट. माऊली किती माल आणला होता आज? बीट काय भाव गेली?
हा
काय भाव गेली बीट?
गेली तो सातशे, आठशे, दोन हजार, नऊशे.
दोन हजार शेवटचा भाव. कमीत कमी
कमीत कमी
सात बाराशेपासून. धन्यवाद दादा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मामूली.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. काय सांगाल अजून? आता उद्या परत?
आहे ना उद्या.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा बारीक माल गेलेला मित्रांनो, आठशे रुपये क्विंटल. बारीक साईज माल गाजर आठशे रुपये क्विंटल. अकराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अकराशे पन्नास रुपये क्विंटल गाजर. भाऊ कोणती व्हेरायटी हो?
फौजी आहे, फौजी.
फौजा. घेऊ का एक?
पंधराशे, पंधराशे रुपये.
भाव वाढले, माल तसा आहे ना. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गाजर एक नंबर माल, पंधराशे रुपये क्विंटल. एकदम भारी आहे असे. गोड आहे का? गोड. ओके.
इसमें पहले को लेकर आओ ना.
दादा कोणती व्हेरायटी होई? शार्कोन मिरची. पस्तीस गेली का? किती? पस्तीसशे. शार्कोन मिरची पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पस्तीसशे रुपये क्विंटल. भाऊ ही काय भाव गेली? कोणती तलवार आहे का?
एकच रे.
सदोतीस ना?
किती बाय?
सदोतीस. दादा बघ किती आहे
जाऊ रे.
बघू.
हा.
सदोतीसशे रुपये क्विंटल.
ठीक घ्या लेबल तर. ही कोणती व्हेरायटी दादा?
किती दिला पहिले
शार्कवन तलवार.
काय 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 भाव गेले?
वे व्हेरायटी नाही माहीत का? माऊली नमस्कार, तुम्हीच सांगा ना काय आणला आज अद्रक?
अद्रक आणलं आपलं सत्तावीसशे रुपये गेला आज.
काय भाव गेली दादा आपली अद्रक? कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव सांगा ना.
कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त तीन हजार एकतीसशे.
आणि तीन हजार एकतीसशे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आडगाव, हा नाशिक जवळचं आडगाव.
हे नाशिक जवळच्या. धन्यवाद. म्हणजे पंजा माल म्हणताय ना तीन हजार?
पंजा माल तीन हजार रुपये, तुकडा माल पंधराशे रुपये.
धन्यवाद. तुकडा माल पंधराशे रुपये. धन्यवाद दादा. हे बदल्या मालाचं लेबल आहे का? पस्तीसशे रुपये क्विंटल. म्हणजे चांगले माल कुठून कुठपर्यंत भाव आहे आज? पाचपासून वरतीच आहे का?
हा, पाचच्या वरच आहे,
पाच ते साडे पाच ते सहा.
सहा पर्यंत आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बोर देव
सर्वजण एकाच गावचे का? तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. हा का? चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकावन्नशे रुपये क्विंटल माल.
आहे ना.
बघू एकदा. वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, छप्पनशे रुपये क्विंटल. माऊली जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला
सहा हजार पर्यंत,
आणि कमीत कमी? कमीत कमी?
पाच हजार पाचशे.
धन्यवाद. पाच हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
व्हिडिओ काढत आहे.
घ्या. Hello market Nashik. दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
व्हिडिओ का सोड सर?
रात्री येईल हा दोन हजार रुपये क्विंटल. जाड प्रकारचा घेवडा अशा प्रकारचा माल मित्रांनो पस्तीसशे रुपये क्विंटल केलेला आहे. तीन हजार पाचशे रुपये. दादा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
हे अशोका
अशोकाचा घेवडा पस्तीसशे रुपये क्विंटल. हा जरा कमी भाव जातो का?
तुम्ही भाव नाही जातो कसं झालं?
मग मालच तसा आहे, जाड साईज माल.
वेगळा वाटत तुम्ही काढून पाहा सगळा तुमचा.
कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी कोणती आहे?
लक्ष्मी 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 हा लक्ष्मी मुस्कान मुस्कान.
काय याचं नाव? अरे नवीन असेल. लक्ष्मी मुस्कान. चार हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल केलेला आहे मित्रांनो. बघू लेबल. ही कोणती व्हेरायटी दादा?
जे की
जे के मुस्कान. हा हे जरा ही ओळखीची व्हेरायटी चांगली आहे का हो?
चला चांगले गेले. काल काय भाव गेला होता?
काल नाही आला.
बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घ्या सर. बावनशे रुपये क्विंटल. सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकतो मित्रांनो. दोन हजार सातशे रुपये शेकडा मेथी. पाच हजार रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी गेलेली आहे.
झाला का नीला?
पाच हजार रुपये शेकडा मेथी.
लेबर बाबाकडे सगळे दोनशेचे.
सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकतो, शेपू पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे रुपये शेकडा. बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे तीन हजार दोनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे शेपू. तीन हजार दोनशे रुपये शेकडा. याची काळी नरम आहे म्हणतात का?
हा,
अच्छा, जोडी लहान आहे नाही?
जोडी लहान आहे ना?
पाचशे किती गेली? पंधरा.
पाचशे पंधरा. जोडी बारीक आहे ना?
पाचशे पंधरा रुपये शेकडा. ही जोडी नाही दादा, ही बाहेर विकण्याची जोडी आहे.
हात विक्री.
मग पाचशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हजार रुपये शेकडा कोथिंबीर, हजार रुपये शेकडा. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर तेराशे रुपये शेकडा.
डायरेक्टच बराच बोर्ड आपलं स्वतः बांध.
एकतीसशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकतीसशे साठ रुपये शेकडा, एकतीसशे साठ रुपये शेकडा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये शेकडा कोथिंबीर. तेवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. दोन हजार तीनशे रुपये शेकडा कांदा.
हॅलो हॅलो, दोनशे रुपये वाटव त्याला लगेच देऊन टाक.
दोन हजार तीनशे रुपये शेकडा. सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा दोन हजार सातशे रुपये शेकडा कांदा प्रकारचा माल गेला अडतीसशे रुपये शेकडा.
हॅलो.
काय रे?
तुमचा आहे का?
हॅलो.
का किती आणला माऊली?
हा बोल.
नमस्कार.
हा.
हा.
किती आणला होता माल आज?
माल होता पावणे चारशे.
चांगला गेला.
हा, झाला ना अडतीस रुपये.
काय भाव गेला? अडतीसशे.
अडतीस रुपये.
चांगला गेला. चला, माल एकदम सुपर आहे, मस्त हिरवागार.
हा.